आवाज मानदेशाचा मान, मान तालुक्यातील म्हसवड येथील चांदणी चौक ते शिक्षक कॉलनी रखडलेल्या रस्त्याचे काम सुरू न झाल्यास दिनांक तेरा मे रोजी याच रस्त्यावर बेमुदत आमरण उपोषणास बसण्याचा इशारा म्हसवड येथील सामाजिक कार्यकर्ते अजिनाथ केवटे आणि स्थानिक व्यापाऱ्यांनी दिला आहे याबाबत दहिवडी येथील सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपविभागीय अधिकारी यांना निवेदन दिले आहे निवेदनात असं म्हटलं आहे की चांदणी चौक ते शिक्षक कॉलनी हा रस्त्याबाबत पंचवीस फेब्रुवारी रोजी बांधकाम विभागाला लेखी निवेदन दिले होते त्याबद्दल हा रस्ता ताबडतोब करतो असे लेखी आश्वासन दिले होते तरी तो रस्ता अजून अपूर्णच आहे या रस्त्यावर मोठी रहदारी असते तेथील असणारे छोटे मोठे दुकानदार रहिवासी यांना कित्येक वर्ष झाली या रस्त्याचा त्रास होत आहे अपूर्ण रस्त्यामुळे धुळीचा मुदखड्यांचा आणि मणक्याचा त्रास होत आहे रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले आहेत त्यामुळे वाहनांचे नुकसान होत आहे अनेकांचे अपघात सुद्धा झाले आहेत अनेक वेळा तक्रार देऊन सुद्धा या रस्त्याचे काम पूर्ण झाले नाही असे दिलेल्या निवेदनात म्हटले आहे या रस्त्यासाठी कोट्यवधी रुपये खर्च करून गेली अनेक वर्ष तो अर्धवट स्थितीत आहे या अर्धा किलोमीटर रस्त्यासाठी ग्रामस्थ मागे

मे रोजी या रस्त्यावरच उपोषणास बसण्याचा इशारा अजिनाथ केवटे आणि ग्रामस्थांनी दिला आहे मी अजिनाथ लक्ष्मण केवटे आता म्हणजे मी सामाजिक कार्यकर्ते चांदनी ते शिक्षक कॉलनी या बे रस्त्याबाबत बेमोद आमरण उपोषणचा तेरा तारखेला तेरा मे रोजी तेरा मे रोजी बसणार आहे आपल्या या जे चांदणी चौक ते शिक्षक कॉलनी रास्ता त्याच्या मधोमध बसणार आहे मला एक सांगायचं आहे की हे जे पीडब्ल्यूडीचे जे उप अभियंता जे मानचे आहेत ते पवार साहेब हे कुठल्याही प्रकारचे इथं साथ देत नाहीत काय नाही इथं रस्ता जो आहे डी चा तो खरोखरच एकदम विचित्र प्रकारचा आहे इथं माणसाला जाता येत नाही आणि गाडी टू व्हीलर व्हीलरवाल्याला सुद्धा जाता येत नाही दुसरी गोष्ट सांगायचं इथं जी दुकानं आहेत त्या दुकानातली जे माणसं बसतात अ दुकानदार आहेत त्यांच्या डोळ्यात हा फपोटा जातोय का चटणी जातोय ते सुद्धा मला कळत नाही आणि तुम्हाला सांगायचं असं की इथील लोक मला वाटतंय बरेच अपघात झालेले आहेत ते अपंग झालेले आहेत इथल्या लोकांना बराच त्रास झालेला आहे इथं जे माणसं जे आहेत राहतात त्यांचं मुतखडा सुद्धा झालेला आहे हा साहेबांना मला वाटतंय कसल्याही का का प्रकारचं काही पडलेलं नाही यांना फक्त स्वतःची पोळी भाजवायचे पगार घ्यायचे आणि ऑफिस मध्ये निवांत बसायचं असं चाललेलं आहे मला एकच सांगायचं आहे की या साहेबांना चा साहेबाने तेरा मे दोन हजार पंचवीस पर्यंत जर या रस्त्याचं काम पुन्हा नाही सुरू केलं तर मी बेमुदत आमरण उपोषण रस्त्यालाच बसणार आहे रस्त्यावरच मग कुणी उद्या काय उद्या मला काय फरक पडणार नाही मला दुसरं सांगाय दुसरं आहे की आपल्या मसूरचा मुख्य अधिकारी साहेब सगळ्या धुमन दंडगाव माणूस आहे ह्याला कुठलंही काय पडलेलं नाही इथले जे दुकानदार त्यांच्याकडे गेले होते आणि त्यांना म्हणाले की साहेब तुम्ही डॉक्टर आहे इथं तुम्हाला बरेच काय तुम्ही परीक्षा पास देऊन झालेला आहे आणि तुम्ही अधिकारी झालेला आहे शिव तर तुम्ही एक काम करा आमची तर पाणी बिन मारत जावा आमच्या रस्त्यावर खरोखरच आम्हाला त्रास होतोय चौक चौथे शिक्षक कॉलनी रस्ता तुम्ही येऊन बघा हे म्हणले माझा काही संबंध नाही हा पीडब्ल्यूडीचा रस्ता आहे तो म्हणतो की माझा पीड काही याच संबंध आम्ही पाणी मारू शकत नाही तर इथून तू पाईपलाईन लाईन पाण्याची कशी देतो दुसरी गोष्ट तू ह्या रस्त्यावर का टाकतो हा खरोखरच हुमन दांडगा आहे इथल्या लोकांनी कुठलाही या माने मुख्य अधिकारी न्याय देत नाही आणि हा ह्या शेवट अजून एक सांगतो की पीडब्ल्यूडी चे पवार साहेबांना माझी विनंती आहे तेरा मे दोन हजार पंचवीस पर्यंत जर हा रस्त्याचं काम नाही सुरू झालं तर मी रस्त्यावरच आंदोलन करणार आहे आमरण उपस्थित बसणार आहे आणि याची सर्व ही पीडब्ल्यू डी पवार साहेब यांच्यावरच राहील बघा नमस्कार बरेच गेले दिवस की शिक्षक कॉलनीत तू चांदणी हा रस्त्याचं चा काम चालू आहे शासन असेल प्रशासन असेल डेव्हलपमेंटसाठी रस्ता तयार करत असते परंतु रस्ता तयार करत असताना आपल्याला किंवा आजूबाजू राहणाऱ्या लोकांना तिथून जाताना जी कच्चा रस्ता असल्यामुळे धुळीचं साम्राज्य खूप मोठ्या प्रमाणात पसरत आहे आणि ज्यावेळेस धुळीचं साम्राज्य पसरतं त्यावेळेस लोकांना बऱ्याच आजारांना सामोरं जावं लागतं धुळीच्या माध्यमातून काही लोकांना अलर्जी होते काही लोकांना आजूबाजूचे जे व्यावसायिक लोक आहेत त्यांच्या दुकानात म्हणा किंवा जे काय व्यवसाय करतात त्यांच्या दुकानात खूप मोठ्या प्रमाणे धूळ जाते तर आम्ही गव्हर्नमेंटमध्ये पण बऱ्याच ठिकाणी आम्ही जाऊन त्या प्रत्येक व्यक्तीला रिक्वेस्ट केली की ह्या रस्त्याचं काम लवकरात लवकर पार पाडा नसेल तर जोपर्यंत धूळ उडते तोपर्यंत तुम्ही पाणी मारा पण काहींची उत्तर हे आम्हाला थोडी वेगळ्या स्वरूपाचे आले तर आमच्याकडून व आमच्या सर्व सर्व टीमकडून किंवा आमचे इथले पूर्ण चांदणी तो शिक्षक लोक रोड आहेत रोडच्या लगतची जी लोक आहेत त्यांच्याकडून एकच रिक्वेस्ट सगळ्यांना राहील की लवकरात लवकर ह्या रस्त्याचं काम पूर्ण करून धुळीमुक्त करून सगळी व्यवस्था करावी असं मी रिक्वेस्ट करतो न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ वरकुटे मलवडी आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफे न्यूज चॅनलला वर सबस्क्राईब करा आणि बेल आइकोन प्रेस करा